हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी छान बनवणार आहे, अंड्याची भाजी बनवणार आहे. तर बघू शकता इथे खूप छान असे मी अंडे सोलून घेतलेले आहेत बघा केळीच्या पानामध्ये. ओरिजिनल पान तर नाही, पण डुप्लिकेट पान आहे हे. तर चला आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते अंडा करीची. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा.
आता कसं लावा लागली तिथं? नको नका ते येईल मग. समजलं का तुले? सम्या म्हणतात मध्ये. काय समजलं का तुला? हा, थांब. थांब ना. काय म्हणलं? समजलं का?
हो.
मम्मी.
नाही
हम्म?
ते कपा जरासं इतकंच आहे याचा.
बदलू नको फक्त काय मग. चुक चुक करायली काय?
नाही ना रे, तेलात होऊ द्यायला लागली, मग पाणी कसं टाकते? डायरेक्ट भाजी आहे.
मला यायला वाटते.
पोळ्या टाकते ना मग. ते ताट आण नाही इकडे. खाल्लं का काही ना असं कोचं का काय केलेलं?
रस्सा रस्सा केला पाहिजे. पाय.
काय खाल्लंय जानगिरी नुसती ठेवून देते. सकाळी खाल्लं. सगळं तेल, तिखट, मीठ सगळं वाया घालते मग.
कपाटात तेच ठेवलं. एकदा अजून पाण्यातून काढावं लागेल.
काय?
किती कप काढावे?
हो, 100 काढलं तरी.
ते टाकलं का
काय तो
चिकन नाही.
नाही का खाल्लं का?
हा.
ते खाल्लं का नाही?
नाही.
काय नाही? तर बघू शकता इथे अंडा करी तयार झालेली आहे आणि खूप छान अशी अंडा करी इथे मी बनवलेली आहे. तर तुम्ही म्हणसाल याच्यावर तरी दिसत नाही, तर ती तरीही थोड्या वेळाने येते. तर मी अंडे हे फ्राय करून घेतले त्याच्यामध्ये तेलामध्ये आणि डायरेक्ट भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि ही माझी आहे डायरेक्ट फ्राय अंडा करी. तर बघा आलं की नाही तोंडाला पाणी. तर हे खाताना सुद्धा असं एकदम असं चिकन किंवा मटण खातो आपण तसंच लागते हे अंडे. त्याच्यामुळे मी अशीच बनवत असते फ्राय चिकन अंडा करी. तर तुम्ही कशी बनवता नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पटकन अंडे खाऊन घ्या. बघा किती छान दिसत आहे. तर वाटते की नाही पटकन उचलून खावं म्हणून. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल माझ्या सर्व ताईंचे दादांचे खूप खूप धन्यवाद. तर या मग आता अंडा करी खायला.